Ambernathच्या राजकारणात पुन्हा एकदा नवी घडामोड पाहायला मिळतीये. Ambernath शहर ब्लॉक काँग्रेस अध्यक्षपदी पुन्हा एकदा प्रदीप पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांची नियुक्ती म्हणजे पक्षांतर्गत विरोधकांसाठी मोठा दणका मानला जातोय. Ambernath काँग्रेसमधील कुरघोडीचं राजकारण संपूर्ण शहरात चर्चेचा विषय बनलेला असतानाच पक्षानं शहराध्यक्षपदाची माळ पुन्हा एकदा प्रदीप पाटील यांच्या गळ्यात घालत सर्वांनाच मोठा धक्का दिलाय. प्रदीप पाटील यांच्या नियुक्तीनंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी पक्षाच्या कार्यालयात एकच जल्लोष केला. फटाके फोडून आणि एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्यांच्या नियुक्तीनं पक्षाला आलेली मरगळ झटकली जाईल आणि Ambernath शहराला नवी दिशा मिळेल असा विश्वास यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. तर आपल्या कार्यकाळात काँग्रेस पक्ष जोमानं काम करेल आणि मोठ्या ताकदीनं आम्ही आगामी पालिका निवडणुकांना सामोरं जाऊ अशी प्रतिक्रिया यावेळी प्रदीप पाटील यांनी दिली आहे. Ambernathच्या राजकारणात पुन्हा एकदा नवा ट्विस्ट पाहायला मिळाला आहे. Ambernath शहर ब्लॉक काँग्रेसच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा प्रदीप पाटील यांची नियुक्ती झाली आहे. वरिष्ठ नेत्यांनी त्यांची ही नियुक्ती केली आहे. आपल्यासोबत ते बोलण्यासाठी आहेत. काय दा सांगाल दादा, पहिली प्रतिक्रिया काय आहे तुमची?
आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस आणि ऑल इंडिया कमिटीची जी केंद्रीय समिती होती आणि प्रांताध्यक्ष आमचे हर्षवर्धन सपकाळ साहेब यांनी माझ्यावर तो विश्वास दाखवला आहे आणि त्या केंद्रीय समितीने मला पुन्हा निवड स माझी मुलाखत घेऊन मला त्या निवड समितीने मला पुन्हा एकदा संधी दिलेली आहे का तुम्हालाच कार्य करावं लागेल आणि तुम्ही सक्षम आहात आणि तुमच्याकडूनच आम्हाला काँग्रेसची कुठेतरी मरगळ काढता येईल, म्हणून मला ठाणे जिल्ह्यात Ambernath शहरात मला पुन्हा एकदा ब्लॉक काँग्रेसपदी नेमणूक केलेली आहे. आणि आज माझे जे कार्यकर्ते होते ते कुठेही कुठलाही एकही कार्यकर्ता माझा गेलेला नाही. जो गेलेला असेल तो पुन्हा परतीवर असेल याची मला पूर्ण ठाम माझी विश्वास आहे. आणि मी माझं कार्य Ambernath शहरात पुन्हा एकदा काँग्रेस वाढ वाढवण्यात बळकट करण्यात चालू करणार आहे आणि त्यातून आमच्या येणाऱ्या निवडणुकीत नक्कीच आम्ही काँग्रेस पक्ष संघर्ष करेल आणि याच्यातून आम्हाला जय निश्चित आहे, याच्यात काय दुमत नाही.
प्रदीपजी, मध्ये मध्ये कुठेतरी एक काँग्रेसला मरगळ आलेली होती आणि ती मरगळ झटकून टाकण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात आणि तुमच्या पक्षाचा पुढचा अजेंडा काय असेल तुमच्या कार्यकाळातला?
आता पहिलं तर काँग्रेस पक्ष Ambernathमध्ये कसा वाढवावा आणि जी आमची संपूर्ण काँग्रेसची मागील जी टीम होती ती तशीच होती, कुठेही गेलेली नव्हती. जरी मी जरी कुठे जाऊन आलो असेल तरी ती टीम त्याच जागेवर होती आणि आज ती पुन्हा गठीत झालेली आहे आणि पुन्हा काँग्रेस Ambernath शहरात सक्रिय झालेली आहे. हे आपल्याला येत्या ह्या आठ दहा दिवसातच कळेल का किती Ambernath शहरामध्ये काँग्रेस पुन्हा कार्यान्वित असेल, याचा आपल्याला पुढचा जो पिक्चर आहे हा दिसेल. आणि निवडणुकीत Ambernath नगरपालिका निवडणुकीत येणाऱ्या निवडणुकीत आम्ही निश्चित याचा आमची ताकद काँग्रेसची जिवंत करू, असं मी आपल्याला यातून सांगू इच्छितो.
एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्हाला प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागलं, पक्षांतर्गत विरोधकांनी काही कुरघोड्या तुमच्या विरोधात केल्या, तर आता पुन्हा एकदा तुम्हाला सक्रिय होऊन हे काम करायचं आहे, तर दुसरा गट कशा पद्धतीनं सांभाळणार? या कुरघोड्या झाल्या तर त्याला कसं काय सामोरं जाणार तुम्ही?
तो मुळात तो गटच नव्हता, फक्त एक व्यक्ती आणि त्याला दिलेलं पद ते पूर्ण Ambernath शहरात काँग्रेसला काही करू शकत नाही आणि पाडू शकत नाही. अंबरनाथमध्ये कुठेच गटातटाचं राजकारण काँग्रेसमध्ये चालणार नाही. जी असेल ती एक फळीच असेल आणि एक संघच काम केलं जाईल. कुठल्याच जशा प्रत्येक पक्षात दो दोन फळ्या असतील, पण काँग्रेसमध्ये हा एकच फळी राहील. मी असो, उमेश असो, पंकज, चरण, मिलिंद, जे आमचे सहकारी आहेत, विलास जोशी किंवा इतर काही नगरसेवक, ते पुनश्च आपल्याला पक्षात दिसतील आणि कार्यान्वित असताना दिसतील. आपल्याला लवकरच आपल्याला याचं प्रा निश्चिती कळेल का कोण कुठे आहे म्हणून, कारण की काँग्रेसवर सगळ्यांचा Ambernath शहराचा प्रचंड विश्वास आहे आणि काँग्रेसचा कार्यकर्ता ज जमिनीलगतचा कार्यकर्ता आहे, तो तळागाट गळातील कार्यकर्ता आता उठून येणार आहे आणि मला पुन्हा काँग्रेसला बळकट करतील म्हणून मला संपूर्ण Ambernath शहरातून जी आज मला आता फोन आलेत आणि प्रत्येकाने शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि प्रत्यक्षात येऊन भेट दिलेल्या आहे, याच्यावरून असं वाटतं का गतवैभव अंबरनाथला काँग्रेसचं पुन्हा मिळेल, याच्यात कुठेच दुशंका नाही.
नक्कीच आमच्याशी बातचीत केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हे होते प्रदीप पाटील, यांनी नियुक्तीनंतर एक आश्वासन दिलेलं आहे की कुठल्याही प्रकारे काँग्रेसमध्ये गटतट असणार नाहीत आणि पक्षाच्या माध्यमातून शहराचा विकास घडवण्यासाठी आणि पक्षाला पुढे नेण्यासाठी आपण कायम प्रयत्नशील असू, एक आश्वासन त्यांनी या निमित्तानं दिलेलं आहे. कॅमेरामन सिद्धेश हरवटेसह मयुरेश कडव, ekmat news, Ambernath.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.